एकोणीसशे चाळीसचा तो काळ. तिने आपले शेजारी फॉस्टिना सेट्टीला घरी आमंत्रित केलं होतं. फॉस्टिना नेहमीच तिच्या शॉपमधले केक विकत घ्यायची, कारण तिचे केक शहरभर फेमस होते. दोघींच्याही गप्पा रंगल्या. फॉस्टिनाचं वाढतं वय लग्नासाठी चिंता बनलं होतं, म्हणून फॉस्टिना एका चांगल्या मुलाच्या शोधात होती. एवढ्यात ती म्हणाली, काळजी करू नकोस, मी तुझ्यासाठी चांगला मुलगा शोधेन. माझ्या ओळखीमध्ये पॉला शहरात एक मुलगा आहे, मी तुझी त्याच्याशी भेट घडवून देईन. फॉस्टिना खुश झाली. इतक्यात तिने फॉस्टिनाला ज्यूसबद्दल विचारलं. फॉस्टिनाने होकार दिला. दोघांनी ज्यूसचे ग्लास घेतले आणि प्यायला लागले. ज्यूस संपलं तसं फॉस्टिनाला गुंगी चढू लागली. काही कळायच्या आतच फॉस्टिना बेशुद्ध झाली आणि सोफ्यावर पडून राहिली. इतक्यात तिने संधी साधली. तिच्या आत असलेली राक्षसी वृत्ती जागी झाली होती. तिने कुऱ्हाड काढली आणि थेट फॉस्टिनाच्या डोक्यावरच वार केला. क्षणात तिच्या डोक्याचे दोन तुकडे झाले. यानंतर तिने फॉस्टिनाच्या शरीराचे नऊ तुकडे केले. त्यांना साबण बनवणाऱ्या कास्टिक सोडामध्ये मिक्स केलं. त्या सोडामध्ये शरीराचे तुकडे विरघळल्यानंतर तिने त्याचे साबण तयार केले. फॉस्टिनाचं रक्त तिने वेगळ्या भांड्यात काढून ठेवलं होतं. त्या रक्तात तिने चॉकलेट, दूध, अंडी मिक्स करून त्याचे केक आणि बिस्किट तयार केले आणि तेच आपल्या पतीला, मुलांना, मित्रांना, शेजाऱ्यांना खायला दिले आणि स्वतःही ते खाल्ले. हे सगळं ऐकून तुमचा नक्कीच थरकाप उडाला असेल, पण इटलीमध्ये ही भयानक घटना एकोणीसशे चाळीसच्या दरम्यान घडली होती आणि या मर्डर करणाऱ्या सिरियल किलरचं नाव होतं leonarda cianciulli. आजही इटलीमध्ये तिने केलेल्या या मर्डरच्या गोष्टी प्रसिद्ध आहेत. पण लोकांना अशा प्रकारे मारण्यामागे नेमकं काय कारण होतं? मृतांच्या शरीराचे केक आणि साबण बनवण्यासाठी तिला कोणी सांगितलं होतं आणि या हत्याकांडानंतर ती कशी पकडली गेली, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. अठराशे त्र्याण्णव साली लिओनार्डाच्या आईवर एका इसमाने बलात्कार केला होता. मात्र कुटुंबाची नाचक्की होऊ नये यासाठी त्या बलात्कारासोबतच तिचं लग्न लावण्यात आलं. यानंतर पुढच्याच वर्षी लिओनार्डा जन्माला आली. मात्र बलात्कारातून आलेल्या बाळाचा म्हणजे लिओनार्डाचा ती द्वेष करू लागली. आईचं प्रेम तिला कधीच मिळालं नाही. याचाच परिणाम तिच्या मनावर झाला होता आणि तिने दोन वेळा आत्महत्या करण्याचा प्रयत्न देखील केला होता. मात्र हे सगळं सहन करून ती वेळ ढकलायला लागली. वयाच्या बावीसाव्या वर्षी लिओनार्डाने आईच्या विरोधात जाऊन एकोणीसशे सतरा साली राफेल नावाच्या एका क्लर्कसोबत लग्न केलं. आईला हे आवडलं नाही आणि ती म्हणाली की तू यापुढे तुझ्या आयुष्यात कधीही सुखी राहू शकणार नाहीस. झालंही अगदी तसंच. आपल्या पतीसोबत ती चार वर्षांनी पोटेंजा या शहरात शिफ्ट झाली. त्यानंतर काही कारणास्तव ॲव्हेलिनो शहर आणि अखेर कॉरेगिओ या शहरात त्यांनी आपलं ठाण मांडलं. पण इथेच तिचं आयुष्य पूर्णपणे बदलणार होतं. तिने एक केक शॉप सुरू केला आणि साबण विकायलाही सुरुवात केली. केक आणि साबण दोन्ही ती स्वतः तयार करायची. यानंतर शहरभरातील लोकांना तिच्या या दोन्ही गोष्टी पसंत पडल्या. सगळं सुरळीत चाललं होतं, पण दुसरीकडे तिचं वैयक्तिक आयुष्यात घड्याळाचा काटा उलट्या दिशेने फिरत होता.
ती तब्बल सतरा वेळा प्रेग्नंट झाली होती. यामध्ये तीन वेळा तिचा गर्भपात झाला, तर दहा वेळा तिच्या मुलांनी जन्माला आल्यानंतर काही ना काही कारणाने जीव सोडला. पण चार मुलं कशीबशी वाचली. राहून राहून तिला सतत तिच्या आईचे बोल टोचत राहायचे. तिला वाटायचं आईच्या त्या शापामुळेच माझ्या आयुष्यात अशा गोष्टी घडत आहेत. या सर्वांवरचा उपाय म्हणून तिने फॉर्च्यून टेलर म्हणजे ज्योतिषी आणि तांत्रिकाचा आधार घेतला. त्या दोघांनीही तिला सांगितलं की तुझ्या या चार मुलांचे आयुष्य जास्त नाही आहे, ते सुद्धा लवकरच मरतील आणि जर त्यांना वाचवायचं असेल तर एकच गोष्ट करावी लागेल, ती म्हणजे नरबळी. सुरुवातीला ती गोंधळली. तिने हे न करण्याचा निर्णय घेतला. पण तिचा अठरा वर्षांचा मुलगा जेव्हा तिला म्हणाला की मला आर्मीमध्ये भरती व्हायचंय, तेव्हा ती फार घाबरली, कारण त्याच दरम्यान दुसरं महायुद्ध सुरू होतं. तिच्या विरोधात जाऊन तिचा मुलगा सैन्यात भरती झाला आणि तिला नाईलाजाने त्या तांत्रिकाकडे जावं लागलं. आपल्या मुलांना वाचवण्यासाठी लिओनार्डाने हत्या करण्याचा निर्णय घेतला. पण हे काही साधेसुधे नरबळी नव्हते, तर हत्या केल्यानंतर त्यांच्या मृतदेहाचा वापर आपल्या प्रोफेशनमध्ये करायचा होता. तिचं प्रोफेशन होतं केक आणि साबण तयार करणं. नरबळीच्या नादात ती या अंधश्रद्धेला बळी पडली. यानंतर तिने आपले शिकार शोधायला सुरुवात केली. यामध्ये तिच्यासाठी स्त्रियांना मारणं सर्वात सोपं होतं. तिचा सर्वात पहिला शिकार ठरली फॉस्टिना सेट्टी. व्हिडिओच्या सुरुवातीला आपण ऐकलंच की लिओनार्डाने फॉस्टिनाला कशा प्रकारे मारून तिच्या मृतदेहाचं साबण आणि केक तयार केलं. यानंतर दोन्ही गोष्टी स्वतः खाऊन त्यांची विक्रीसुद्धा केली. फॉस्टिनाला मारल्यानंतर तिचा आत्मविश्वास वाढला आणि तांत्रिकावरचा विश्वाससुद्धा वाढू लागला. यानंतर तिची दुसरी शिकार ठरली ती म्हणजे फ्रान्सिस्का सोवी. फ्रान्सिस्का तिच्याकडे नोकरीच्या शोधासाठी आली होती. लिओनार्डाने तिला सांगितलं की एका शाळेत माझी ओळख आहे, तिथे तुला नक्की नोकरी मिळेल, तू माझ्या घरी ये, आपण एकत्र त्या शाळेत जाऊ. तो दिवस होता बावीस सप्टेंबर एकोणीसशे चाळीस. फ्रान्सिस्का घरी आली. दोघांमध्ये चर्चा सुरू झाली. एवढ्यात लिओनार्डाने तिला ज्यूस दिलं. ज्यूस पिऊन ती बेशुद्ध झाली. तिने आपली कुऱ्हाड काढली आणि पुन्हा तेच मृतदेह, तुकडे आणि रक्त, त्यानंतर केक, साबण आणि त्यांची विक्री. फ्रान्सिस्काला अगदी तशाच पद्धतीने लिओनार्डाने मारलं होतं. त्यांच्या रक्ताने बनवलेला केक इतरांना खाऊ घालायला तिला आता फार आनंद होत होता. महत्त्वाचं म्हणजे हे सगळं ती आपल्या पती आणि इतर लहान मुलांच्या नकळत करत होती. याच हत्येच्या आठ दिवसानंतर एक व्हर्जिनिया काचोपो नावाची तिच्या ओळखीतलीच विधवा व्यक्ती तिच्याकडे नोकरीसाठी झाली. तशा त्या जुन्या मैत्रिणी होत्या आणि अनेकदा भेटत राहायच्या. पण यावेळी नोकरीचं आमिष दाखवून पुन्हा एकदा अगदी तशाच प्रकारे लिओनार्डाने व्हर्जिनियाचा खून केला. पोलिसांना दिलेल्या स्टेटमेंटमध्ये ती म्हणाली होती की फॉस्टिना आणि फ्रान्सिस्काप्रमाणेच मी व्हर्जिनियाचा मृतदेह कास्टिक सोडामध्ये विरघळवला. तिचं मांस जाड आणि थोडं पांढरं होतं. विरघळल्यानंतर थोड्या वेळाने बॉईल करून मी त्यांचे साबण तयार केले, ते शेजाऱ्यांना दिले आणि लोकांमध्ये विकले. मी स्वतः त्याच साबणाने अनेकदा आंघोळ केली आहे. यानंतर तिच्या रक्ताचा केक तयार करून खाल्ला. केक खरंच छान होता. पण व्हर्जिनियासुद्धा खूप चांगली मुलगी होती आणि माझी मैत्रीण होती. पण तिसऱ्या हत्येनंतर ती फसणार होती हे तिला माहीत नव्हतं. व्हर्जिनियाची लहान बहीण अल्बर्टिना फॅन्टीने तिच्या बेपत्ता असण्याची पोलिसात तक्रार केली होती. पोलिसांनी शोध घ्यायला सुरुवात केली. यानंतर कळलं की ती अनेकदा लिओनार्डाला भेटायची आणि शेवटची ती लिओनार्डाकडेच गेली होती.
पोलिसांनी लिओनार्डाला धारेवर धरलं. इतक्यात ती बिथरली. सुरुवातीला नकार देणाऱ्या लिओनार्डाकडे आता कसलाही पर्याय उरला नव्हता. तिने व्हर्जिनियाचा खून केल्याची कबुली दिली. याशिवाय फॉस्टिना आणि फ्रान्सिस्का या दोन मुलींनाही मी मारले असं ती म्हणाली. तिच्या अंधश्रद्धेचा आता तिच्यावर परिणाम झाला होता. पती आणि मुलं काहीच करू शकत नव्हते. पोलिसांना दिलेल्या जबाबात तिने अजून एक कबुली दिली, ते म्हणजे तिघींकडून पैसे चोरी करण्याची. leonarda cianciulli दोषी ठरली. कोर्टाने तिला तेहतीस वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली. असं सांगितलं जातं की तुरुंगात असतानाही रेजिओ एमिलिया या महिलेची हत्या करण्याचा प्रयत्नसुद्धा लिओनार्डाने केला होता. उर्वरित संपूर्ण आयुष्य तिला तुरुंगात घालवावं लागणार होतं. एकोणीसशे सत्तर हे साल आलं आणि लिओनार्डा सत्याहत्तर वर्षांची झाली होती. यानंतर सेरेब्रल एपोप्लेक्सी या आजाराने ती मरण पावली. लिओनार्डा गेली, पण तिने तिच्या या भयकथा मागे ठेवल्या, ज्या आजही इटलीमध्ये ऐकवल्या जातात. रोममध्ये एक क्रिमिनॉलॉजिकल म्युझियम आहे. इथे आजही लिओनार्डाच्या सर्व वस्तू ठेवण्यात आल्या आहेत. ती ज्या मोठ्या भांड्यात मृतदेह विरघळवत होती ते भांडंसुद्धा या म्युझियममध्ये आहे. अनेकांना लोकांच्या अशा वृत्तीवर विश्वास बसत नाही, पण जो मेंदू जगात वेगवेगळे शोध लावतो तो मेंदू अशी राक्षसी कामं करण्यासाठी प्रवृत्तसुद्धा करतो. आपल्या आसपास जो व्यक्ती चार गोड शब्द आपल्यासोबत बोलत असेल, कदाचित त्याच्या आतही हा राक्षस असेल, याचा पत्ता लावणं कठीणच आहे. गुन्हेगारी विश्वातील अशाच गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.